हॅलो मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. बघू शकता श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि आम्ही आता घराच्या बाहेर पडलेलो आहे. काहीतरी छान असं कार्य करायचे आज, त्यामुळे असंच बाहेर पडलो होतो. पण म्हणजे असं एवढं काही पक्कं नव्हतं मनामध्ये. मग आता निघालेलो आहे बाहेर. दोन चार दुकानं झाली बघून आपली मशीन. तर एका दुकानामध्ये मला जरा थोडंसं रेट पण जरा बरे वाटले आणि मशीनचे हे पण म्हणजे मॉडेल पण वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या आणि वेगवेगळे ब्रँड पण होते. त्यामुळे मग मला जरा बरं वाटलं तिथं. तिथं केली मशीन फायनल आणि त्यांनी पॅकिंग वगैरे करून पण पूर्ण गाडीवर वगैरे असं ठेवून वगैरे दिली आणि आम्ही निघालेलो आहे आता घरी. बघा मशीन तर ठेवलेली आणि मशीन हातामध्ये आल्यानंतर मी तर प्रचंड खुशच खुश, कारण एक आता चांगलं कार्य झालेलं आहे आपल्या हातून. तर बघा निघालेलो आहे घरी आणि मला फक्त एवढ्याचीच अडचण होती की माझ्या जो पाटा आहे ना त्याच्यामध्ये हा शिंगडा बसेल का नाही, म्हणजे हा गट्टू बसेल का नाही, हेचच मला जरा टेन्शन होतं. कारण आपण पूर्ण मशीनचा सेट घेतलेला नाही, फक्त वरचा सेट घेतलेला आहे. तर बघा फायनली एकदम छान बसलेली आहे मशीन. आणि आपल्याकडं पहिली अगोदरची स्टिच क्वीन मशीन आहे आणि ती बरोबर बसत होती. तर मला असं वाटलं की ही बसती का नाही, पण ही मस्त बसलेली आहे आणि हिला मोटर पण आहे. तर मोटरवर मी चालवणार आहे आणि बाकी आपल्या मुलींना पॅन्डलवर चालवायला देणार आहे. लगेचच मोटर हातामध्ये देणार नाही त्यांच्या. तर बघू शकता आता मुली पण खुश होत. आणि बघा आज आपण पूजा पण करून घेतलेली आहे लगेच आणि आपली बिशीमध्ये नाव पण आलेलं आहे आज. तर आजचा खरंच खूप शुभ दिवस आहे. माझ्या घरी लक्ष्मी आली आणि हातात पण लक्ष्मी येणार आहे. तर माझा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.